याला पण
साथियो,
सर का मोबाईल सर ते धरतील बॅग.
परवापासून परवानगीसाठी मी आणि इथले कार्यकर्ते समक्ष police station M M R डीच्या कार्यालयामध्ये जात आहोत, चर्चा करत आहोत. तसं पाहिलं तर नऊ फेब्रुवारीपासून आपला या कार्यक्रमाच्या ग्राउंडच्या व इतर परवानगीसाठी पत्रव्यवहार सुरू झालेला आहे, त्याचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे. परवा ज्यावेळेस मी, नितीन कांबळे व इतर कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की एम एम आर डी कडून ग्राउंडची परवानगी द्या आणून, आम्ही तुम्हाला लगेच परवानगी देतो दोन मिनिटांमध्ये. आम्ही त्यांना सांगितलं की एम एम आर डी चं असं म्हणणं आहे की नाहरकत प्रमाणपत्र पोलीस स्टेशनचं आणल्यावरती आम्ही तुम्हाला ग्राउंडची परवानगी देतो. ही गोष्ट आम्ही पोलिसांना पुन्हा सांगितल्यावरती पोलिसांनी आम्हाला सांगितलं की यापूर्वी कधीही पोलिसांचं नाहरकत प्रमाणपत्र एम एम आर डीनं मागितलेलं नाही, असं कोणतंही रेकॉर्ड आमच्याकडं अस्तित्वात नाही. आज सकाळी ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस पोलिसांची बॉडी लँग्वेज आणि उत्तरं जरा वेगळ्या प्रकारची असल्यामुळं आम्ही एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये असंच सांगितलं की एम एम आर डीचे अधिकारी विकास पाटील व बीकेसी पोलीस स्टेशनचे अधिकारी हे उडवाउडवीची उत्तर देत आहेत, टाळाटाळ करत आहेत. या विरोधामध्ये जी काही परिस्थिती पंचवीस तारखेला निर्माण होईल, पंचवीस तारखेला तर हजारो लोक महाराष्ट्रामधून येणारच आहेत, जी परिस्थिती निर्माण होईल त्याला पोलीस प्रशासन हे जबाबदार राहील, असं एक आम्ही एक ते दीडच्या दरम्यान त्यांना पत्र दिलं. त्यानंतर मेश्राम साहेबांची या ह्या सर्व घडामोडी सुरू असताना मेश्राम साहेबांच्या बरोबर माझी चर्चा होत होती, त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण पुढं काम करत होतो. त्यानंतर मी एक व्हिडिओ पाठवला की महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या समोर आंदोलन केलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे शंभर ते सव्वाशे ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या बाहेर आपल्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं. त्याचा परिणाम असा झाला की पोलिसांनी एक पत्र एम एम आर डीला दिलं. पाच वाजण्याच्या साडेपाचच्या दरम्यान त्यांनी पत्र दिलं. त्याचबरोबर एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांनी, I S अधिकारी शर्मा यांनी नितीन कांबळे यांना बोलावून घेतलं, त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा सुरू असतानाच पोलिसांचं पत्र त्यांना मिळालं. पोलिसांचं पत्र असं होतं की तुम्ही म्हणजे एम एम आर डीनं ग्राउंडला परवानगी देण्याचा निर्णय घ्यावा, आम्ही सभेच्या परवानगी संदर्भात आम्ही ठरवू. म्हणजे पोलिसांचं असं म्हणणं होतं तेही संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान की तुमचा तुम्ही निर्णय घ्या ग्राउंड देण्याबाबतचा, आमचा आम्ही निर्णय घेऊ. यावर एम एम आर डीचे अधिकारी विकास पाटील यांनी एक आपल्याला पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्यामुळं आम्ही परवानगी नाकारत आहे. आता हा विकास पाटील जो अधिकारी आहे, या अधिकाऱ्यानं गांजा ओढून, भांग पिऊन, नशा करून पत्र लिहिलं. कसं लिहिलं मला माहित नाही. का हा अधिकारी कॉपी करून पास झाला का आर एस एसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची चाटुगिरी करण्यासाठी त्याने हे पत्र दिलं, हे काही समजण्यास मार्ग नाही. कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पोलिसांचा आहे आणि पोलीस सांगतायत की तुम्ही तुमच्या ग्राउंडचा निर्णय घ्या, आम्ही आमचा निर्णय घेऊ. तुम्ही ग्राउंडचा निर्णय घेतल्यानंतर आम्ही आमच्या संदर्भातला निर्णय घेऊ. नियमाप्रमाणे नेहमीप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. नेहमीप्रमाणे म्हणजे ग्राउंडला सभेला परवानगी देऊ असा पोलिसांनी त्यांना पत्रव्यवहारामध्ये खुलासा केला आहे. तरी सुद्धा एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून ग्राउंड नाकारण्यात येत आहे असं आपल्याला कळवलेलं आहे.
विकास पाटील यांची नोकरी आम्ही शंभर टक्के खाणार आहोत किंवा जे जे अधिकारी यामध्ये दोषी असतील, मागं तुम्हाला सांगितलं होतं की कोरेगाव भीमाच्या दंगलीमध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्यांना कायदेशीर शासन होणार आहे. आम्ही ते रेकॉर्ड आयोगासमोर आणलेलं आहे, जे पोलिसांच्या विरोधामध्ये रेकॉर्ड आहे ते. आता यांनीच विकास पाटील असतील किंवा इथले पोलीस असतील यांनी स्वतःच्या विरोधात रेकॉर्ड तयार केला आहे, यांना कोर्टामध्ये उत्तर द्यावी लागणार आहेत. पण हे सुरू असतानाच आपल्या कार्यकर्त्यांनी नितीन कांबळे किंवा जाधव असतील, गायकवाड सर असतील, या लोकांनी एकवीस तारखेला आझाद मैदानासाठी आझाद मैदानावरच्या कार्यक्रमासाठी परवानगी मागितली होती. तसं ऍप्लिकेशन तिथं दिलं होतं. अशा काही गोष्टी होऊ शकतात, अशी बदमाशी होऊ शकते. उद्धव ठाकरेंच्या सभेला परवानगी किंवा ग्राउंड नाकारलं जाऊ शकतं या मुंबईमध्ये. ह्या गोष्टी आपल्यासमोर घडलेल्या आहेत. नाईलाज म्हणून आरएसएसच्या चाटुगिरी करणाऱ्या लोकांनी किंवा शेंडी जानवेच्या नियंत्रणात असलेल्या भडव्या अधिकाऱ्यांनी त्या काळामध्ये नाईलाज म्हणून उद्धव साहेबांना शिवाजी पार्क दिलं, परंतु त्यांची इच्छा नव्हती. म्हणजे त्यांच्याबरोबर जर असा व्यवहार होत असेल तर आपल्याबरोबरही असा व्यवहार होऊ शकतो याची आपल्याला कल्पना असल्यामुळं एकवीस तारखेला आझाद मैदानाची परवानगी आपण मागितली होती. या घडामोडी इकडे घडत होत्या एम एम आर डी आणि बीकेसी पोलीस स्टेशनला. त्यावेळेस मी, गायकवाड सर आणि आम्ही काही कार्यकर्ते आझाद मैदान पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि त्यांनी तिथं आंदोलनाची परवानगी आपल्याला दिलेली आहे. त्याचं व्हिडिओ चित्रीकरण माझ्याकडे आहे, त्यामुळं ते परवानगी आता नाकारू शकत नाहीत. त्यांनी हे सांग त्यांनी हे सांगितलेलं आहे की आझाद मैदानावरती तुम्हाला आंदोलनासाठी परवानगी आहे. हे ग्राउंड ऐंशी हजार स्क्वेअर फुटाचं होतं, ते ग्राउंड सत्तर हजार स्क्वेअर फुटाचं आहे. जे लोक येणार आहेत आपले, त्यांच्या पार्किंगच्या संदर्भामध्ये आज रात्री उशिरा किंवा उद्या दुपारपर्यंत सर्वांना सूचना करण्यात येतील, देण्यात येतील. जे लोक मुंबईला निघाले आहेत त्यांनी मनात कुठलीही शंका कुशंका न बाळगता मोठ्या प्रमाणात यायचं आहे. या सर्व घडामोडीतून मी एवढंच तुम्हाला सांगतो की सरकार प्रचंड घाबरलेलं आहे, त्यांना धडकी भरलेली आहे सरकारी अधिकाऱ्यांना. त्यामुळं ते नशापाणी केल्यासारखं, गांजा ओढल्यासारखं किंवा काहीतरी त्यांना कळतंय, समजतंय की आपण अडचणीत येणार आहोत, दबावाखाली काहीतरी चुकीचे निर्णय ते घेत आहेत. हे हा एक पुरावा आहे की ते घाबरलेले लोक आहेत. या मुद्द्यावरती शाळा, शिक्षण आणि शिक्षक या मुद्द्यावरती त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र मध्ये आपल्याला गावागावामध्ये बहुजन समाजाचे लोक ज्यांना शिक्षणामुळे हक्क अधिकार मिळाले, मान सन्मान स्वाभिमान मिळाला, हे लोक आर एस एसच्या चाटुगिरी करणाऱ्या लोकांना, गद्दार एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असतील किंवा अजितदादाचे कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असेल किंवा फडणवीसचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांना गावागावामध्ये याचा जाब विचारला जाईल, त्यांना धडा शिकवला जाईल. हरियाणामध्ये काय झालं, बंगालमध्ये काय झालं, युपीमध्ये काय झालं, तमिळनाडूमध्ये काय झालं, या गोष्टींची आठवण या नेते मंडळीला उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये येईल याची मला खात्री आहे. परवा तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं, हजारोच्या संख्येने या. हे घाबरलेले लोक आहेत, हे भित्रे लोक आहेत, हे पळपुटे लोक आहेत, हे भडवेगिरी करणारे लोक आहेत, हे गांडू लोक आहेत. यांच्या विरोधामध्ये आपल्याला सर्वांना एकत्र येऊन लढायचं आहे. न्यायासाठी, समता, स्वतंत्रता, बंधुत्वासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी, मान सन्मान स्वाभिमानासाठी, हक्काधिकारासाठी आपल्याला परवा यायचं आहे. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.